नमस्कार मित्रांनो, सध्या आपण लातूर इथं जिल्हा परिषद ऑफिस कार्यालय आहे, हे जिल्हा परिषदचा परिसर आहे. या परिसरामध्ये आपण सध्या जिल्हा परिषदमध्ये माननीय विलासराव देशमुख साहेब यांच्या नावाने गार्डन आहे, या गार्डनमध्ये इथं आहोत आपण. मित्रांनो, सध्याच्या IPL सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. IPLमध्ये खेळाडूची निलामी झालेली आहे आणि सध्या आपण एक ट्रेंडिंगमधला टॉपिक तो आहे म्हणजे IPLमध्ये बांगलादेशी खेळाडूंना पूर्ण एकाही खेळाडूला घेतलेलं नाही. ऑफिशियल बॅन नाही झालेली, परंतु एकाही खेळाडूला घेतलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी जी IPLची जी पॉप्युलरिटी जी आहे, लोकप्रियता जी आहे ती आज भारताच्या बाहेर पण आहे आणि कुठेतरी कमी कमी होत चाललेलं आहे. आणि बांगलादेशने या मुद्द्यावरती बॉयकॉट पण केलेला आहे त्यांच्या देशामध्ये. खूप साऱ्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत की IPLमध्ये बांगलादेशी खेळाडूला घेतलं पाहिजे का नाही, या जनतेमध्ये IPL बद्दल काय क्रेज आहे, IPL त्यांचा फेवरेट हिरो कोण आहे, कोण आहे IPLमध्ये खेळाडू कोण आहे, अशा खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण इथे चर्चा करणार आहोत. नमस्ते दादा.
नमस्ते.
दादा, IPL मला सगळ्यात अगोदर जाणून घ्यायचं आहे की IPLमध्ये आपल्या फेवरेट टीम कोणती आहे?
RCB.
RCB,
Royal Challengers
Royal Challengers Bengaluru.
Bangalore.
कोण आहे सध्याचा कॅप्टन, कोण आहे IPLमध्ये?
आता त्याचा कॅप्टन फाफ डुप्लेसिस होता.
हां,
आता सध्याला तर त्याला रिटेन केला आहे, म्हणजे आता कोणाला करतील काय सांगता येत नाही.
म्हणजे सध्या हे माहिती
सध्या नाही, आताच ऑप्शन झालं त्याच्यामध्ये रिटेन केलं आहे फाफला.
बेंगळुरूला निवडण्याचं कारण काय होतं?
म्हणजे विराट कोहलीमुळे. विराट कोहली फेवरेट प्लेअर असल्यामुळे.
विराट कोहली साहजिकच आहे. विराट कोहली, विराट कोहली प्रत्येकाच्या मनमनामध्ये घर केलेलं त्या ह्यानं आणि नक्कीच फॅन सगळीकडे बघायला भेटतात.
हा. हा, पूर्ण वर्ल्ड वाईड फॅन आहेत ना त्याचे सगळं.
बरोबर आहे, साहजिकच आहे. तुम्हाला कल्पना असेल सध्या बांगलादेशमध्ये ऑक्शन झालेलं आहे आणि बांगलादेशच्या काही खेळाडूला घेतले गेलेले नाही त्याच्यामध्ये, कारण काय वाटतंय?
ऑक्सिजन म्हणजे कोणतं? बांगलादेश premier league IPLचं.
IPL, हां, IPL साठी ऑप्शन झालेलं आहे, काय वाटतंय, काय नाही घ्यायला पाहिजे, घेतलेलं नाही?
हा, म्हणजे बांगलादेश खेळाडूंना काय घेतलं नाही म्हणतात का तुम्ही?
हा, घेतलं नाही.
ते काय तर राजकीय मुद्दा असेल, कारण की तिथं बांगलादेशमध्ये कुठला तर धार्मिक ह्याच्यावर थोडा अत्याचार अन्याय झाला होता.
राजकीय बघा सध्या आहे. हा बोला.
त्या पार्श्वभूमीवर काय तर असेल त्यांना घेणे न घेणे, नाहीतर मग तेवढा त्यांचा परफॉर्मन्स बी नसेल.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही त्याला धार्मिक मुद्दा समजता की खरंच बांगलादेश खेळाडूंचा परफॉर्मन्स नाही, काय वाटतंय तुम्हाला?
असं असं दोन्ही पण मुद्दे असू शकतात त्याच्यासाठी.
दोन्ही पण मुद्दे असू शकतात.
दोन्ही पण हा.
बघा, एकीकडे कसं आहे, पाकिस्तानच्या खेळाडूला ऑलरेडी बॅन केलेला आहे आणि आता बांगलादेशच्या खेळाडूला पण घेतलेलं नाही.
बॅनच आहे, त्यांना घेतच नाही. असं असं बघायला गेलं तर बांगलादेशी काही काही खेळाडू चांगलेच आहेत, म्हणजे त्यांचा स्पोर्ट चांगलाच आहे.
कोण बघताय तुम्ही?
शाकिब आहे, शाकिब अल हसन आहे.
हा, आवडतोय.
हा, आवडते, चांगला आहे प्लेअर तो.
हम्म हम्म नक्कीच आहे ना,
KKR सोबत खूप वेळेस खेळलेला आहे आणि विनिंग म्हणजे त्याचा चांगला इम्पॅक्ट पडलेला आहे टीममध्ये असं.
टीम मध्ये होता ना. ओके, तुम्हाला काय वाटतं अशा पद्धतीनं, ज्या पद्धतीनं सध्या बघा लोकप्रियता जी आहे IPL ची संपूर्ण वर्ल्ड वाईड लोकप्रियता आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे आशिया खंडामध्ये जे ह्याचा जे व्ह्युअर्स आहे बघणारा, भारताच्या बाहेर जर बघितलं तर बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका या देशामध्ये बघ, बरोबर आहे नक्कीच.
वर्ल्ड वाईड आपला आपला सबकॉन्टिनेंट बघणार आहे जास्त क्रिकेट. हा,
मग असं असताना जर कुठं आपण जर ह्या खेळाडूंना अशा पद्धतीने जर घेत नाहीये, एका दुसरा घ्यायला पाहिजे होता खेळाडू.
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतं अशा पद्धतीने?
आणि अगोदर पण बांगलादेशचे जास्त खेळाडू, म्हणजे मागचा जर IPL बघितला आपण तर जास्त खेळाडू घेतलेलेच नाहीत बांगलादेशचे. थोडेच आहेत जे की चांगले परफॉर्मन्स आहेत त्यांचे, तेवढेच घेतलेले आहेत. मग त्यांना पण आता घेतले असते तर ते बांगलादेशी तर व्ह्यूज, म्हणजे बांगलादेशच्या लोकांनी तर हा वाढल्यास, कारण की एक ते खेळ आहे, बरोबर आहे की नाही?
व्ह्युअरशिपला फरक पडतो ना. बरोबर आहे, खेळ आहे आणि असेल ते मध्ये देशामध्ये प्रॉब्लेम्स वगैरे पण खेळाय घ्यायला पाहिजे होतं.
खेळ आहे, चांगला खेळ आहे ते. सगळ्याला पण खेळ आहे ते. आता भारताने सुद्धा आता सध्या ICC champion trophy आहे पाकिस्तानमध्ये.
बरोबर आहे.
पण भारत काय म्हणतो, म्हणजे भारतकडून काय म्हणतायत की पण ते पाकिस्तानमध्ये होणार आहे ना ICC, मग ते नको म्हणतायत ते.
हा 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 हा, हायब्रिड मॉडेलवरती व्हायला पाहिजे.
काय तर सिक्युरिटी प्रॉब्लेम असेल आणि आहे पण तिथं सिक्युरिटी इश्यू आहेत, काय पण होऊ शकतं कधी पण पाकिस्तानमध्ये.
बरोबर आहे, नक्कीच.
मग आता ते प्रॉब्लेम काय तर क्रिएट झालेले आहेत. आता ते भारत इंडिया पाकिस्तानची मॅच दुबईमध्ये ठेवण्याचं काय तर त्यांचं चालू आहे वाटतं.
चालतंय, बघूया त्या विषयावरती. हे आहे सध्या आपण बांगलादेशी खेळाडूंमध्ये बोललेलं आहे. आपल्या दादाची जर आवडती फेवरेट टीम असेल तर बेंगलुरू आहे. खूप खूप धन्यवाद दादा आपल्याबद्दल बोलल्याबद्दल. इकडे आपण दुसरीकडे बघणार आहोत, दुसरे पण पब्लिक जे आहे ते आपण गार्डनमध्ये असल्यामुळे खूप सारे इथं पब्लिक आहे, त्यांच्याशी आपण आपण चर्चा करणार आहोत. ये दादा बोलू. अरे क्रिकेट बद्दल विचारतोय रे बाळा. चालते, ये इकडे जाऊ. दादा, IPL सध्या माहित असेल, कोण आहे फेवरेट टीम कोणती आहे?
CSK.
CSK. कोणामुळे?
धोनी.
धोनीमुळे. तुम्हाला काय वाटतं, येणारा जे IPL आहे या IPL मध्ये CSK बाजी मारायला वाटते का?
नाही, असं तर काही सांगता येत नाही बघा.
नाही.
का तर समजे ऑप्शन प्लेअर चांगले झाले ह्यावेळेस.
सगळे चांगले झाले.
टीम समजे भारी आहेत.
सगळ्यात टफेस्ट टीम कोणती म्हणली आहे वाटते तुम्हाला ह्यावेळेस?
MI.
MI, Mumbai Indians.
Mumbai Indians.
कोणते कोणते खेळाडू आहेत सध्या मुंबई इंडियन्स?
मुंबई इंडियन्स आता आपला कॅप्टन रोहित शर्मा.
रोहित शर्मा, बरोबर आहे.
बुम बुम बुमरा.
बुमराह, करेक्ट.
हार्दिक पांड्या कॅप्टन. सूर्या, तिलक वर्मा, असे म्हणले भारताचे भारी प्लेअर.
म्हणजे सगळ्यात जबरदस्त टीम सध्या IPL मध्ये एक MI, म्हणजे जर ह्याच्यावरती बघितलं कागदावरती वगैरे प्लेअरनुसार बघितलं तर परफॉर्मन्स पण चांगला आहे.
MI. प्लेअरनुसार बघितलं.
काही खूप साऱ्या गोष्टींमध्ये आपण चर्चा करणार आहे. मला सांगा, तुम्हाला कल्पना असेल, बांगलादेशमधले जे खेळाडू आहेत त्यांना ऑप्शन मध्ये घेतलेले नाही, काय कारण असेल वाटते?
ह्याचं काय सांगू शकत नाही, आपल्याला काय माहितीच नाही.
नाही माहिती. बांगलादेशच्या खेळाडूंना घ्यायला पाहिजे का नाही? परफॉर्मन्स कसा आहे बांगलादेशच्या खेळाडूंचा IPL
घ्यायला पाहिजे, जे प्लेअर चांगला आहे त्याला तर घ्यायलाच पाहिजे.
कोणता?
खरं तर कोणाला बी चान्स द्यायलाच पाहिजे.
द्यायला पाहिजे ना. कोणता खेळाडूचा परफॉर्मन्स चांगला होता की घ्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
त्याच्यामध्ये शाकिब अल हसन आहे.
शाकिब अल हसन.
लिटन दास आहे.
लिटन दास.
आहेत असेच.
दोन तर खेळाडूंचा परफॉर्मन्स चांगला आहे.
मुस्तफिजूर. बरंच आहे, बऱ्याचपैकी आहे.
बराच आहे, घ्यायला पाहिजे होतं. तुम्हाला काय वाटतं दादा?
मी नाही बघत.
क्रिकेटच बघत नाही का? आवडत नाही का क्रिकेट?
नाही, तसं इंटरेस्ट नाही तेवढा.
तरी कोणती टीम चांगली वाटते क्रिकेटमध्ये?
CSK IPL मध्ये.
हा, IPL मध्ये.
CSK.
CSK.
हा.
Both are CSK fan. Okay, चालतंय, इकडे बोलूया आपण.
IPL कोणती फेवरेट टीम आहे?
मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स. कोणता खेळाडू आवडते मुंबई इंडियन्समध्ये? कोणाचा परफॉर्मन्स चांगला वाटतोय मुंबई इंडियन्समध्ये?
मुंबई इंडियन्स मध्ये तेवढं काय, मी फक्त बघायचं काम करतोय आणि खेळ खूप चांगला आहे त्यांचं आणि खूप मजा बी येते, पर मुंबई इंडियन्सचा खेळ मला लई आवडतो.
आवडतोय.
हा.
तुला कोणता आवडतोय बाळा?
RCB.
RCB. कोणाची म्हणजे कोणत्या खेळाडूमुळे आवडते RCB खेळ?
विराट
फेवरेट? विराट कोहली. सध्या कोण आहे कॅप्टन आपल्या RCBचा, माहिती आहे का काही?
सध्या तेवढं माहित
माहित नाही. चालतंय. तुमचा कोणता खेळ फेवरेट खेळ कोणता आहे?
IPL.
IPL मध्ये कोणती टीम आवडते?
म्हणजे मुंबई इंडियन्स आवडते.
मुंबई इंडियन्स आवडते. चालते. म्हणजे माझा प्रश्न विचारायला चुकला होता. कोण आवडते दादा? तुमचा टीम कोणती आहे, फेवरेट टीम कोणती आहे?
IPL मध्ये ना?
हा.
आपलं मुंबई.
मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्स मध्ये कोणता फेवरेट खेळाडू आहे?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. आणि बॉलर मध्ये?
बॉलर मध्ये बुमराह.
बुमराह. तुम्हाला काय वाटतं, यावेळी जी टीम बनलेली आहे, ऑक्शन झालेलं आहे, तुम्हाला माहित असेल कदाचित, कोण जिंकून IPL trophy कोण मारेल यावेळेस?
CSK मारते.
CSK मारते.
तरी पण मुंबईला सपोर्ट करणार आपण.
तरी सुद्धा मुंबईला सपोर्ट करणार. जिंकून येणारे कोण वाटते?
CS.
CSK वाटते. सध्या IPL आता होणार आहे चालू, सध्या ऑप्शन वगैरे झालेलं आहे. फॅन बेस वगैरे विचारायला लागलो, कोणत्या टीमचे फॅन आहात?
RCB.
RCB. कोणामुळे?
विराट कोहली.
विराट कोहली. तुम्ही कोणत्या टीमचे फॅन आहात?
Mumbai Indians.
Mumbai Indians. RCB Mumbai Indians एका ठिकाणी. कोणामुळे मुंबई इंडियन्स?
फक्त रोहित शर्मा.
फक्त रोहित शर्मा. तुम्ही?
मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स. तुम्ही?
CSK.
CSK. कशामुळे? धोनीमुळे. बघा, एका ठिकाणी, एकाच ठिकाणी RCB आहे, मुंबई इंडियन्स आणि CSK. कोण जिंकून येईल यावेळेस? ट्रॉफी कोण घेऊन जाईल?
इच्छा तर RCBची आहे.
RCBचे चान्सेस आहेत. तुम्हाला काय वाटतं?
MI 100% घेईल.
100% घेऊन जाणार. तुम्हाला काय वाटतं?
CSK घेऊन जाणार.
CSK.
तुम्हाला 101% मुंबई इंडियन्स.
चालतंय, इकडे विचारूया. मुंबई इंडियन्सचे सध्या पकडायला बाहेर दिसायला लागलाय. काय मुंबई इंडियन्सच्या कोणत्या खेळाडूचं खासियत वाटतं की घेऊन जाईल वाटते हा, ट्रॉफी.
यावर्षी ट्रॉफी? ट्रॉफी एक खेळाडू कसं घेऊन जाईल? पूर्ण टीम ट्रॉफी घेऊन जाईल.
नक्की साहजिकच आहे. कसं आहे, कागदोपत्री बघायला गेल्यास सगळ्यात मजबूत टीम कोणती वाटते?
सध्या मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स.
कागदोपत्री चांगली वाटते ना, टीम मजबूत वगैरे वाटते. तर मुंबई इंडियन्सच्या खेळाडूमध्ये सगळ्यात परफॉर्मन्स चांगला कोणाचा वाटतो?
सध्याच्या कंडिशनला का?
सध्याच्या कंडिशनला.
तिलक वर्मा.
तिलक वर्माचा परफॉर्मन्स चांगला, सध्या 100 पण झालेला आहे, त्याच्यामुळे सलग.
3 सेंचुरी लगातार मारले. तर आता पण हैदराबादमध्ये म्हणजे रणजी ट्रॉफी मॅच चालू आहेत ना, त्याच्यामध्ये पण चांगला परफॉर्मन्स आहे.
चांगला परफॉर्मन्स चालू आहे. ओके, ह्या परफॉर्मन्सच्या जीवावरती घेऊन जातील ट्रॉफी?
या परफॉर्मन्सच्या नाही, दुसरे पण प्लेअर आहेत, त्याच्यामुळे पण. रोहित शर्मा.
सूर्याचा खेळ कसा वाटतो? सगळ्यात खतरनाक सूर्याचा.
360 डिग्री कशाला म्हणते तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळे.
सुपला शॉट.
सुपला शॉट.
सुपला शॉट सगळ्यात जास्त फेमस आहे, पण सध्या ते कमजोरी बनलेला आहे सुपला शॉट.
नाही, ते कमजोरी कसं असते, ते फॉर्मवर पण डिपेंड आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यासाठी पण फक्त T20मध्ये त्यांनी खेळत आहे, दुसरी फॉर्मॅट खेळत नाही.
फक्त ते कसं आहे, कुठलाही शॉट त्यांनी सुपला शॉट घ्यायला बघायला लागले तर.
हां, ते आहे पण.
आणि त्यामुळे त्या जर ठिकाणी एक जर खेळाडू बॅक साईडला जर उभा केला तर कॅच सरळ सरळ हातात कॅच चालू.
आता जाऊ शकते, पण तसं जास्त प्रमाणात होऊ शकत नाही, कारण त्याचा शॉट ते परफेक्ट शॉट बसते त्याचा.
पण रिस्की शॉट आहे ना तो?
रिस्की शॉट आहे.
आहे की नाही रिस्की शॉट?
रोहित शर्माचं कसं आहे?
रोहित शर्मा परफॉर्मन्स
परफॉर्मन्स वगैरे सध्या तर T20 मध्ये थोडा बेस्ट वाटत नाही.
जसं T20 world cup झाले तेव्हापासून T20 format सोडलेला आहे, त्यामुळे T20 खेळत नाही. सध्या आता IPL मध्ये काय होतं बघू.
बघूया. हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या चांगलं आहे, आता भारी चांगलं खेळत आहे.
एक कसं आहे, सध्या ऑप्शन झालेलं आहे सध्या, आणि ऑप्शनमध्ये सध्या पाकिस्तानचे खेळाडू तर ऑलरेडी बॅन होतं.
ते त्यांचं बॅन होतं.
बांगलादेशच्या खेळाडूला काही खेळाडूला घेतलेलं नाही, का बरं?
ते असं आहे की वाटतं की गेल्या वर्षी काहीच अर्धे मॅच खेळून गेली होती परत, त्याच्यामुळे पण घेतलं नाही असं वाटतं.
हां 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 म्हणजे ज्या पद्धतीने
जसे इंग्लंडचे प्लेअर, बांगलादेशचे प्लेअर अर्धे मॅच त्यांच्या जे घरवलं जे मॅच होत्या त्याच्यामुळे अर्ध्या मॅच परत गेले होते ना, त्याच्यामुळे त्यांना घेतलं चान्स दिला नाही.
चान्स दिलेला नाही. म्हणजे हे एक कारण आहे त्याच्या पाठीमागे. ते बांगलादेशमध्ये सध्या जे प्रकरण चालू आहे सध्या, त्याचा काही परिणाम
असू शकते त्याचा परिणाम थोडाफार असू शकतो.
पण परफॉर्मन्सचा जर विचार केला, लिटन दास असतील, शाकिबुल असेल, शाकिब हसन असेल.
शाकिब अल हसनने पण आता T20 retirement घेतली आहे, त्यामुळे त्यांना खेळू शकत ते त्याची इच्छा पण काय माहिती आता आपल्याला काय प्रॉपर.
घेतलेली आहे. आणि मुस्तफिर
रहमान पण चांगला आहे. कसं त्यांच्या कशामुळे खेळू नाही त्याचा प्रॉपर काही रिझन माहीत नाही.
रिझन माहित नाही, पण घ्यायला पाहिजे का हा प्रश्न?
हा, घ्यायला पाहिजे ना, कारण प्लेअर चांगले आहेत ते.
हां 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 परंतु कसं आहे, सध्या वर्ल्ड कपला तुम्ही बघितलेला असाल, इंडियाच्या टीमला बांगलादेशमध्ये सपोर्ट तर थोडा विरोध जास्त करत होते, खुशी होत होती त्यांना. तुम्ही बघितला साऊथ आफ्रिका आणि इंडिया जेव्हा मॅच चालू होती, शेवटचा कॅच जेव्हा घेतलेला होता सूर्यानं, त्यावेळेस कॅच घेतला सगळ्यांना, म्हणजे सिक्स गेला असं वाटत होतं, त्यावेळेस बांगलादेशमध्ये खूप जल्लोष होता.
काही कारण असू शकते दादा, सध्या जे वातावरण चालू आहे त्याच्यामुळे पण होऊ शकते ते, काही कारण असतील त्याच्या पाठीमागं.
पण एक विचार जर केला तर घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे होते, कारण प्लेयर्स काही त्यांचे सगळे नाही पण मोजके प्लेयर्स आहेत ते चांगले.
आणि आता सध्या तुम्ही बघायला लागलाय, सध्या परिणाम पण पडायला लागला की बायकॉट केलेला आहे त्यांनी बांगलादेशच्या खेळाडूंनी वगैरे.
आणि IPL मध्ये आतापर्यंत पण काही बांगलादेशचे खेळाडू आहेत, त्यांचा परफॉर्मन्स आतापर्यंत चांगला राहिलेला आहे, त्यामुळे त्यांना घ्यायला पाहिजे होतं, घेतलेलं नाही.
पूर्ण हां हां काही फरक पडेल का IPLच्या व्ह्युअरशिपवरती वगैरे?
व्ह्युअरशिपवरती काही फरक पडणार नाही, कारण दुसरे प्लेअर भरपूर आहेत खेळणारे चांगले.
नाही, ते नाही म्हणत, व्ह्युअरशिप जे बघणारे दर्शक आहेत, IPL बघणारे बांगलादेशचे पण खूप लोक आहेत.
खूप आहे, पण सध्या आता IPL format जास्त करून भारतामध्ये चालते जास्त जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे तेवढा काय असा फारसा परिणाम पडणार नाही.
नाही, परंतु पाकिस्तानमध्ये पण बघतात, बांगलादेश पण बघणारे होते, सब कॉन्टिनेंट जो आहे इंडियन सब कॉन्टिनेंट.
पण ते त्यांचे प्लेअर खेळणार नाही, पण त्यांनी बघायचं सोडून देत, म्हणजे थोडा परिणाम कमी होऊ शकते.
हां
तेवढा काय पडणार नाही मोठा, तेवढा काय मोठा परिणाम पडणार नाही.
मोठा परिणाम पडणार नाही. चालते, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, लास्ट एक शेवटचा प्रश्न विचारतो, जिंकून कोण येईल एका आवाजामध्ये?
RCB.
Mumbai Indians.
Mumbai Indians. RCB.
Mumbai Indians.
100% RCB.
RCB. ठीक आहे मित्रांनो, एकाच ठिकाणी चार मित्र आहेत आणि तुम्ही बघायला लागले आहेत, सगळेचे वेगवेगळे फॅन आहात तरी सुद्धा आहेत. तुमची ही एकजुटता असंच कायम राहो. चालते मित्रांनो,
IPLचा विषय वेगळा राहिला, मित्राचा विषय वेगळा राहिला.
IPLचा विषय वेगळा राहिला, मैत्री वेगळी. काही फरक पडते का IPL नाही पडत.
नाही, तेवढ्या पुरतं तेवढं असं टॉन्टिंग वगैरे हे ते असं चालत राहते.
चालते चालते मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. IPLचे जे फॅन बेस आहे वगैरे त्यांच्याशी बोललेलो आहोत. खूप साऱ्यांचे वेगवेगळे फॅन आहेत, एकाच कट्ट्यावरती वेगवेगळे फॅन बसलेले असतात. प्रत्येकाचं म्हणणं असतं की माझी टीम जिंकली पाहिजे. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.